नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आज आलेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती पैठण, तुरीचा प्रकार लोकल, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 7001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8000 रुपये क्विंटल. कन्नड तुरीचा प्रकार लोकल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7800 रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8760 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9021 रुपये क्विंटल. सोलापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 258 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9250 रुपये क्विंटल. लातूर तुरीचा प्रकार लाल, आवक 641 क्विंटलची, कमीत कमी दर 8400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. जालना तुरीचा प्रकार लाल, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8200 रुपये क्विंटल. अकोला तुरीचा प्रकार लाल, आवक 58 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8670 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9705 रुपये क्विंटल. अमरावती तुरीचा प्रकार लाल, आवक 42 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8800 रुपये क्विंटल. मालेगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी दर 7299 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7591 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7801 रुपये क्विंटल. चोपडा तुरीचा प्रकार लाल, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 7600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8000 रुपये क्विंटल. हिंगणघाट तुरीचा प्रकार लाल, आवक 17 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9540 रुपये क्विंटल. अक्कलकोट तुरीचा प्रकार लाल, आवक 311 क्विंटलची, कमीत कमी दर 8900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9400 रुपये क्विंटल. वाशिम तुरीचा प्रकार लाल, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 7850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9000 रुपये क्विंटल. रावेर तुरीचा प्रकार लाल, आवक 7 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. तेलरा तुरीचा प्रकार लाल, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9000 रुपये क्विंटल. नांदगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8850 रुपये क्विंटल. औसा तुरीचा प्रकार लाल, आवक 66 क्विंटलची, कमीत कमी दर 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8843 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9452 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा प्रकार लाल, आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 8400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9000 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9000 रुपये क्विंटल. देवळा तुरीचा प्रकार लाल, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7505 रुपये क्विंटल. दुधनी तुरीचा प्रकार लाल, आवक 358 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9775 रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरा वाण, आवक 765 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9875 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण, आवक 241 क्विंटलची, कमीत कमी दर 6450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8787 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9601 रुपये क्विंटल. मांजलगाव तुरीचा पांढरा वाण, आवक 34 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8468 रुपये क्विंटल. शेवगाव बोदेगाव तुरीचा पांढरा वाण, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 8000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8500 रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण, आवक 281 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9477 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा तुरीचा पांढरा वाण, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल. औसा तुरीचा पांढरा वाण, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8551 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरा वाण, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8575 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8950 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9005 रुपये क्विंटल.